जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके हे विविध विकास कामाच्या निमित्ताने जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये तळेरान या भागामध्ये गेले असताना तेथीलच एका आदिवासी युवक दिगंबर घोडे याने आमदार साहेब, आम्ही गेली 15 वर्षे जिम मागतोय, आम्हाला जिम कधी मिळणार, असा थेट प्रश्न आमदारांच्या समोरच विचारल्याने सगळेच ग्रामस्थ अवाक झाले. यावेळी आमदारांनी सारवासारव करून वेळ मारून नेली व पुढील कार्यक्रमाला मार्गस्थ झाले.
ए, ए, बाजूला रे, ठीक आहे.
भावडे आणणार आणणार.
अरे दिली.
त्याचा फोटो घ्या. पंकज, तू झालं मागे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मागे.
काळूबाई माते की.
मागे.
हा, बरोबर आहे, त्याचं बरोबर आहे. पोरं मागून बोलतो, बरोबर आहे तो. बोल अजून.
पाण्याची बॉटल घेतो का आपल्याला?
बोलतो ना त्याला. हा, नाही, बोल बोल, तुला काय बोलतो बोलून. बोल. मी इथलं पोटी जातो काय.